नमस्कार, News Tadkaमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. मी अरुण सय्यद. लातूरला वंदे भारत सुरू झालेली आहे अशी एक बातमी आपल्याकडे आतापर्यंत पोहोचलेली आहे. माझ्यासोबत स्वतः खासदार साहेब आहेत. स्वागत आहे सर. कशा कधीपर्यंत वंदे भारत सुरू होणार?
नमस्कार.
लातूर ते मुंबई वंदे भारत आहे अशी माहिती देखील आहे. काय अधिक माहिती सांगता?
लातूरला वंदे भारत चालू व्हावी यासाठी सातत्यानं जेव्हापासून मी खासदार झालो तेव्हापासून मी मागणी करत आहे. अधिकाऱ्यांबरोबर झालेल्या प्रत्येक बैठकीमध्ये, मंत्र्याबरोबर झालेल्या प्रत्येक बैठकीमध्ये याविषयीची चर्चा मी घडवून आणलेली आहे.
हम्म
त्याचबरोबर लोकसभेमध्ये सुद्धा गेल्या पण आठ दहा दिवसाखाली मी मागणी केलेली आहे की वंदे भारत लातूरला मिळाली पाहिजे.
बरोबर.
मंत्री महोदयांनी गेल्या बैठकीमध्ये मला प्रॉमिसही केलंय की त्या बाबतीमध्ये आम्ही लवकरच निर्णय घेऊ आणि तसं लेखी उत्तरही त्यांनी दिलंय की फिजिबिलिटी चेक करण्यासाठी अधिकाऱ्यांना आदेशित त्यांनी केलेलं आहे.
हम्म हम्म
ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर येत्या काळामध्ये आपणाला वंदे भारत मिळेल याबद्दल शंका नाही, पण ती कधी मिळेल ह्या बाबतीत कसलंही क्लॅरिफिकेशन रेल्वे डिपार्टमेंटकडनं अद्याप दिलेले नाही.
बरोबर. आपलं एक पत्र फिरत आहे फेसबुकवरती, सोशल मीडियावरती, की त्याच्यामध्ये सांगितलं जात आहे की रेल्वे भारत वंदे भारत सुरू झालेली आहे लवकरच.
त्या पत्रामध्ये म्हणजे क्लिअर कट म्हणलेलं आहे की फिजिबिलिटी चेक करण्यासाठी सांगण्यात आले अधिकाऱ्यांना.
बरोबर. हां,
याचा अर्थ असा नाही की वंदे भारत चालू होईल लगेच, म्हणजे नाही नाही वेळापत्रक माझ्या पत्रामध्ये कुठंच नाही आहे.
वेळापत्रक सुद्धा सांगितलं सर त्या बाबतीत. त्या पत्रात नाही, परंतु त्या पत्राला जोडून काही.
आता हे कोण्या माध्यमांनी आणलं, ह्याची ह्याचा सोर्स काय आहे या बाबतीमध्ये मला कसली कल्पना नाही आहे, त्यामुळे मी त्याच्याबद्दल काही कॉमेंट करणं चुकीचं होईल.
बरोबर बरोबर.
पण मी जेव्हा प्रत्यक्ष रेल्वे अधिकाऱ्याच्या संपर्कात सातत्यानं आहे आणि चर्चा करतोय तेव्हा रेल्वे अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की या बाबतीत कसलंही म्हणजे आदेश अजूनपर्यंत रेल्वे बोर्डाकडनं किंवा रेल्वे मंत्रालयाकडनं आदेश म्हणजे आलेले नाहीत आणि त्या बाबतीमध्ये आणखी कसलाही ठोस निर्णय अजून झालेला नाही.
हम्म हम्म बरोबर.
लवकरच होईल अशी अपेक्षा आहे आणि आपण सगळे लातूरकर म्हणून त्या गोष्टीची वाट पाहत आहोत.
संबंधित जे रेल्वे विभागाचे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत आपल्यासोबत चर्चा झाली आहे का?
हो, माझी ज्या दिवशी बातमी आली त्याच दिवशीपासून मी सतत त्यांच्या संपर्कात आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आम्हाला अद्याप काहीही आदेश म्हणजे मंत्रालयाकडनं आलेले नाहीत, फक्त फिजिबिलिटी चेक करण्याबद्दलचे आदेश आले, त्याचे काम चालू आहे असं त्यांनी सांगितलं.
बर. रेल्वे कोच फॅक्टरी लातूरला आली, वंदे भारत तिथून निर्मिती होणार अशी देखील चर्चा आहे. लवकरच ती सुरू झाली अशी देखील अपेक्षा होती, परंतु कधीपर्यंत सुरू होईल अशी काय अधिक माहिती आपल्याकडून?
नाही, मी प्रत्यक्ष जेव्हा रेल्वे बोगी फॅक्टरीला व्हिजिट केली होती खासदार झाल्यानंतर, तेव्हा मला असं सांगण्यात आलं होतं की सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आमची अपेक्षा आहे की पहिली बोगी बाहेर निघेल.
हम्म हम्म बर.
पण आता जेव्हा आम्ही फॉलोअप घेतोय तेव्हा तसली कसलीही शक्यता सप्टेंबर पंचवीसला बोगी बाहेर येण्याची दिसत नाही.
हम्म
मग या याच कारणास्तव मी लोकसभेमध्ये हा प्रश्न विचारला होता की ती केव्हा चालू होणार, कारण मोदी साहेबांनी स्वतः ह्या कारखान्याचं उद्घाटन लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी केलं होतं.
हम्म हम्म
तुम्हा सगळ्यांना हे आठवत असेल.
हम्म.
पण अद्याप चालू न होण्यामागच्या कारणामध्ये अधिकाऱ्याकडनं असं सांगितलं जात आहे की युक्रेन आणि रशिया वार चालू आहे, रशियाच्या काय कायनेट कंपनीला आम्ही हे दिलेलं आहे आणि कदाचित त्यांच्या लोकल अडचणीमुळं तिथल्या कदाचित हे चालू व्हायला उशीर होत असेल.
हो. बरोबर. हम्म, हम्म.
पण असं काही याला म्हणजे ठोस असा दुजोरा कुठल्या गोष्टीकडनं मिळत नाही.
बरोबर.
त्यामुळं तुमच्यासारखाच मी सुद्धा प्रतीक्षेत आहे की इथनं बोगी कधी बाहेर पडणार.
बरोबर. लातूरकरांसाठी आनंदाची बातमी आहे, परंतु आत्ताच रेल्वे सुरू होणार नाही. मागणी केली आहे आपल्या खासदारांनी, मागणी केलेली आहे अनेक दिवसापासून, ते लातूरकरांची मागणी आहे, खासदारांची मागणी आहे आणि लवकरच ते पूर्ण होईल अशी देखील अपेक्षा खासदार साहेबांना आहे. काय आव्हान करता लातूरकरांना साहेब?
नक्कीच लातूरकरांनी जे प्रेम माझ्या मागे ताकद प्रेम उभा केलंय त्याचा कुठेही माझ्याकडनं म्हणजे मी तिथं कुठेही कमी पडणार नाही. लातूरकरांच्या सेवेमध्ये विमान सेवा असेल, रेल्वे सेवा असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी मला करता येणं शक्य आहे त्या प्रामाणिकपणे करण्याचा मी जेव्हापासून खासदार झालो तेव्हापासून प्रयत्न करतोय. आणि नक्कीच काही अडचणी जरी येत असल्या तरी यामध्ये नक्कीच काहीतरी मार्ग निघेल अशी मला अपेक्षा आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये आपण सगळेजण अशी अपेक्षा करूया की हे वंदे भारतचं स्वप्न आपल्या सगळ्यांचं पूर्ण होईल अशी अपेक्षा ईश्वरचरणी करो करूया. आणि या बाबतीत नक्कीच अधिकारी आपणाला मदत करत आहेत, अधिकाऱ्यांच्या लेवलवर मदत आपणाला मिळत आहे, मंत्री महोदयाच्याही लेवलवर आपणाला मदत मिळेल अशी अपेक्षा आहे. Thank you.
निश्चितच, कारण की आपले लातूरचे खासदार धडपडीचे आहेत, धडाडीचे आहेत. त्या अनुषंगाने रेल्वे मंत्र्यांकडे असेल किंवा इतर मंत्र्यांकडे त्याचा पाठपुरावा सध्या सुरू आहे, जोरात सुरू आहे, लवकरच सुरुवात होणार आहे, परंतु अद्याप सुरू झालेली नाही. जे वेळापत्रक आपल्याला दाखवलं जात आहे किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून ते सद सरासर चुकीचं आहे. सध्या रेल्वे सुरू झालेली नाही, होणार आहे, त्याचं सर्वेनिशन होणार आहे. अनेक पाठपुरावा लातूरकरांना किंवा खासदारांना आपल्या करावे लागतील, ते करत आहेत आणि ते सक्षम आहेत. तर सध्या सुरू होत नाही, काही दिवसांना सुरू होईल अशी देखील अपेक्षा आपण लातूरकर बाळगू शकतो. हारून सय्यद, News Tadka, लातूर, महाराष्ट्र.